गाथा वीरत्वाच्या या प्रतिमेस मानाचा मुजरा करू. धैर्य सत्य नात्याच्या मार्गी शिवरायांनी दिली शिकवून, त्याच प्रतिमेच्या पूजनाने पराक्रम ठेवावा, पराक्रमाचा ठेवा ठेवावा आपण जपून.
छत्रपती शिवाजी महाराजांचं या ठिकाणी प्रतिमा पूजन होतंय. त्याचबरोबर आदरणीय कनेरकर सर यांचं या ठिकाणी औक्षण होणार आहे आणि त्यासाठी मी नीलमताई घोलप, ज्योतिताई गाजरे, कांचनताई भोसले, संतोषीताई पार्टे, वाघताई आणि त्याचप्रमाणे केशरताई यांना मी विनंती करेन, आपण सरांचं औक्षण करायचं आहे.
पकड. इथंच काढतो.
ज्या ठिकाणी विवाद होतात त्या ठिकाणी विकृती जन्माला येते. ज्या ठिकाणी विवाद होतात त्या ठिकाणी विकृती जन्माला येते. ज्या ठिकाणी विवाद होतात त्या ठिकाणी विकृती जन्माला येते आणि ज्या ठिकाणी संस्कार असतात त्या ठिकाणी संस्कृती जन्माला येते. आणि म्हणूनच महाराष्ट्राची किंबहुना संबंध हिंदुस्थानाची संस्कृती जपण्यासाठी आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचा प्रसार करण्यासाठी जे व्रत ज्यांनी उचलले ते आदरणीय सोपानदादा कनेरकर यांनी संबंध महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचा प्रसार आणि हा झंझावात चालू ठेवला आहे आणि यासाठी त्यांच्यासाठी टाळ्या झाल्या पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की.
त्याचसोबत आजचा आपला हा कार्यक्रम आपणास लाभला. स्वप्नीलजी घोलप यांचा आज वाढदिवस आहे, त्यांचं सुद्धा औक्षण येथे पार पाडण्यात येत आहे. कृपया उपस्थित सर्व मान्यवरांनी, उपस्थित सर्व श्रोतागणांनी टाळ्यांच्या गजरात एकदा जोरदार त्यांचं स्वागत करायचं आहे. त्याचबरोबर मी सर्व मान्यवरांना विनंती करते की आपण छत्रपतींच्या प्रतिमेचं पूजन करायचं आहे. त्यांना पुष्पहार घालून आजच्या आपल्या या कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने करायची आहे. जीवनाला हवी प्रकाशाची वात, जीवनाला हवी प्रकाशाची वात, दिव्यामध्ये जळत राहते छोटीशी वात, दिव्यामध्ये जळत राहते छोटीशी वात, तरीही तिला आहे मानाचे स्थान, तरीही तिला आहे मानाचे स्थान. तेव्हाच दीप प्रज्वलनाने करूया आपल्या कार्यक्रमाची सुरुवात, तेव्हाच दीप प्रज्वलनाने करूया आपल्या कार्यक्रमाची सुरुवात. येथे दीप प्रज्वलन झालेला संपन्न झालेला आहे, तरी सर्वांनी टाळ्या वाजवाव्यात.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. तरी मी सर्व मान्यवरांना विनंती करते की आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचं आहे. थोड्याच वेळात आपल्या पुढच्या कार्यक्रमाला सुरुवात होईल.
नाही ते बस, तू जा, मी मागं बसते. आहे बरोबर जागा, बसा.
मी श्री स्वप्नील सर्व अतिथींचे, मान्यवरांचे ते मनापासून आभार. आता थोड्याच वेळात आपण माननीय स्वप्नील दादा घोलप यांच्या कार्याचा आढावा घेऊया, थोडक्यात आढावा घेऊया. मान्य हे कार्य जे स्वप्नील दादांचं कार्य आहे ते काही मिनिटात सांगणं आपल्याला शक्य नाही आहे, परंतु आपल्या या स्वप्नील दादांच्या या कार्याचा थोडक्यात आढावा घेण्यासाठी मी आमंत्रित करते माननीय श्री स्वप्नीलजी धनावडे यांना. तरी सर्वांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं आहे.
धन्यवाद. ज्या क्षणाची आपण आवर्जून वाट पाहत होतो आणि नक्कीच सरांच्या एंट्रीला जर एवढा माहोल बनत असेल तर सर ज्यावेळी शब्दफेक करत असतील तर त्यावेळी काय माहोल होत असेल याची फक्त आपण कल्पनाच करू शकतो. तत्पूर्वी लोकमतचे संपादक आदरणीय मोरे सर यांनी मी विनंती करेन आपण व्यासपीठावरती यायचं आहे आणि त्याचबरोबर बोंडारवाडी धरण कृती समितीचे आदरणीय वैभवजी मोरे आणि जितू कासर्डे यांना मी विनंती करेन आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचं आहे. सर्वांनी आपल्या जागेवरती बसून घ्यायचंय. मागे जे काही लोक उभे आहेत त्यांनी बसून घ्यायचंय. आपला महाराष्ट्र किंबहुना हिंदुस्थान हे गुलामगिरीमध्ये होतं, पारतंत्र्यामध्ये होतं, पण मित्र म्हणून, सवंगडी म्हणून, सखे म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी शेतकऱ्यांच्या मुलांना, टाळकऱ्यांच्या मुलांना स्वराज्याची भावना त्यांच्या मनामध्ये पेटवली आणि स्वराज्याचं यज्ञकुंड हे पेटतं ठेवलं. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी तलवारीच्या टोकावरती समता, बंधुता, एकता, अखंडता आणि न्याय याचं प्रेरित असणारं, 18 पगड जाती आणि 12 बलुतेदार यांच्या एकतेचं प्रतीक असणारं हिंदवी स्वराज्याचं शिल्प ज्या शिल्पकारांनी रेखाटलं ते स्वराज्याचे शिल्पकार छत्रपती शिवाजी महाराज यांना मी मानाचा मुजरा करतो. आज आपला जास्त वेळ घेणार नाही, थोडंसं कार्यक्रम पुढं पाठी होतोय, पण आदरणीय सोपानदादा कनेरकर यांचे जे मौलिक विचार आपण ऐकणार आहात ते आजन्म तुमच्या ध्यानामध्ये राहतील. पण तत्पूर्वी आज खरं तर सोपानदादा कनेरकर यांचं व्याख्यान मला इथं पण ऐकायसाठी आपण जमलेलो आहोत, पण त्याचबरोबर स्वप्नीलजी घोलप सर यांचा आज अभिष्ट चिंतन सोहळा आहे. आणि खरंच सर हा एक दुग्ध शर्करा योग आहे, कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचा प्रसार करणारे एक व्यक्तिमत्व या महाराष्ट्राच्या मातीला लाभलेलं आहे, ते म्हणजे सोपानदादा कनेरकर. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचा वारसा जपत आपल्या कृतीतून तो वारसा जपत आहे आणि जनकल्याणासाठी बेडरपणे जे जगतात ते स्वप्नीलजी घोलप सर यांचा हा वाढदिवस आहे. घोलप सरांबद्दल सांगायचं झालं तर सर, आपल्या व्याख्यानामधून आपण बरेच वेळा आम्ही ऐकलेलं आहे की आपली संस्कृती टिकली पाहिजे. आणि ज्या वेळी 31 डिसेंबर नवीन दिवसाचं नवीन वर्षाचं स्वागत करायचं असेल आणि नवीन कोणती गोष्ट करायची असेल तर याचा जर चंग बांधायचा असेल तर नवीन वर्षावरती वेस्टर्न कल्चरनुसार आपण 31st केलं जातं आणि त्याचबरोबर पार्ट्या केल्या जातात, पब पार्ट्या, आणि अशामध्ये रात्रंदिवस ती रात्र 31 डिसेंबरची पूर्णपणे त्या गोंधळामध्ये जाते. पण मला आवर्जून सांगावं लागतं, मी त्या माणसाच्या सहवासामध्ये आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा रायगड आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार यांच्या या विचारांनी नवीन वर्षाचं स्वागत करायचं आणि सरत्या वर्षाला निरोप द्यायचा, हे कार्य जर कोण करत असेल तर आदरणीय स्वप्नीलजी घोलप सर आणि त्यांची जवळजवळ 500 जणांची टीम ही रायगडावरती नवीन वर्षाचा प्रारंभ छत्रपती शिवाजी महाराजांना मुजरा करून करत असते. आज नवी मुंबईमध्ये आपण सबंध महाराष्ट्रातली ही लेकरं आहोत. नवी मुंबई शहरामध्ये आपण चाकरमानी म्हणून आपल्या पोटा पाण्याचा प्रश्न सांभाळण्यासाठी इथे येतो, पण त्याचबरोबर मी ज्या समाजामध्ये राहतो त्या समाजाचं मी काहीतरी देणं लागलेलं आहे आणि म्हणून अविरत झटणारे व्यक्तिमत्व म्हणजे स्वप्नीलजी घोलप सर. स्वराज्य पक्षामधून छत्रपती संभाजीराजेंच्या मार्गदर्शनामध्ये आणि त्याचबरोबर आदरणीय अंकुश बाबा कदम यांच्या संगतीने स्वराज्याचा शेतकरी, सहकार, आरोग्य, शिक्षण आणि कामगार यांच्यासाठी झटणारे व्यक्ती म्हणजे व्यक्तिमत्व म्हणजे ते म्हणजे स्वप्नीलजी घोलप सर असतील. छत्रपती शिवाजी महाराजांचे गडकोट हे आम्हाला माहिती आहे, पण त्या गडकोटांसाठी राबणारा आम्हाला माहिती नाहीये. त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडकोटांवरती जर सेवा कोण करत असेल तर ते आदरणीय स्वप्नीलजी घोलप सर असतील. नवी मुंबई म्हटलं तर नवी मुंबई हे एक नवीन विकसित झालेलं शहर म्हणून आपण त्याच्याकडे बघतो, पण छत्रपती शिवाजी महाराज यांना स्वराज्याच्या आरमाराचं जनक म्हटलं जातं. आणि याच जे छत्रपती शिवाजी महाराजांनी व्यापार केला, जो या सागरी महामार्गावरून व्यापार केला, खरं तर आपल्या बाजूला असणारं जे समुद्र आहे त्या समुद्राला काय म्हणतात? अरबी समुद्र आपण म्हणतो, तर चूक आहे ते. छत्रपती शिवाजी महाराजांनी याचं नामांतरण केलेलं आहे सिंधसागर. आणि म्हणूनच ज्या वेळेस सिंधुदुर्गावरती किल्ला बांधला त्याचं नाव सिंधुदुर्ग केलं, सिंधू सागरामध्ये किल्ला बांधलेला होता. आणि म्हणूनच त्याच्या पाऊल खुणा त्यांची जी टेहळणी करणारे जे किल्ले होते ते बेलापूरमध्ये किल्ला आहे, लोकांना माहिती नसेल महानगरपालिकेच्या समोर किल्ला आहे आणि त्या किल्ल्याचं संवर्धनाचं कार्य कोण करत असेल तर ते आदरणीय स्वप्नीलजी घोलप सर करत आहे. दिवाळीच्या सणांमध्ये आपण आपल्या उंबऱ्यावरती दिवा लावतो, पण छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा चालवत त्या किल्ल्यावरती विजयोत्सव आणि दिवाळी सण साजरा करण्याचं कार्य कोण करत असेल त्याचे स्वप्नीलजी घोलप सर करत आहे. मी आपला जास्त वेळ न घेता मी एकच गोष्ट सांगतो, लोकांच्यासाठी राबणारे व्यक्तिमत्व आणि त्या माणसाला आपण जपलं पाहिजे. खरंच आज राजकारण किती गलिच्छ झालेलं आहे हे माहिती आहे आपल्याला, माणसाच्या बाजूला माणूस उभा राहत नाही. पण घोलप सर यांची माझी तोंड ओळख असेल, पण मला एक कॉल आलेला, तर त्या शाळेमध्ये ती मुलं शाळेमध्ये होती, लॉकडाऊनच्या नंतर त्यांच्या फीज त्यांच्या पालकांना भरायला जमल्या नव्हत्या. त्या पालकांना मी अजून पाहिलं नाही आणि त्या मुलांनाही मी पाहिलेलं नाही. आणि एक नामांकित शाळेमध्ये, त्या शाळेचं नाव घ्यायचं नाही, इंग्लिश मिडियमची शाळा, 4.5 लाख रुपये त्या मुलांकडे मागत होते, त्या आई वडिलांकडे मागत होते की तुमच्या मुलाचा दाखला काढून त्यांना दुसऱ्या शाळेमध्ये टाकायचं होतं, कारण त्या शाळेतली फी हे लोक एफोर्ड करू शकत नव्हते आणि 4.5 लाख रुपये ती शाळा डिमांड करत होती. आणि अशा वेळे मुलांसाठी ज्यावेळी पालक राबतात तर ते मुलांसाठी त्यांच्या की ते त्यांचं भविष्य उज्ज्वल व्हावं आणि त्या मुलांना खरंच कुठेही ॲडमिशन्स मिळत नव्हते आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांनी पैसा जमवायचा कुठून. पण मी स्वप्नील घोलप सरांना फोन केला आणि त्या पालकांशी फोनवरतीच त्यांची मीटिंग झाली आणि स्वप्नील घोलप सरांकडून त्या 3 पाल्यांना एका शाळेमध्ये ॲडमिशन पण मिळाली आणि 4.5 लाख रुपये जे भरायला लावत होते तिथून एकही रुपया न देता सरांनी तिथून दाखला मिळवून दिला. हे सरांच्या कार्याचं मोठेपण आहे. आपला जास्त वेळ न घेता मी अपूर्वाला सांगेन पुढच्या कार्यक्रमाचं प्रयोजन करावं.
धन्यवाद दादा, तुम्ही स्वप्नील दादांच्या कार्याबद्दल एवढी सुंदर माहिती आम्हा सर्वांना दिली आणि खरंच ते झळाळतं व्यक्तिमत्व आहे जिथे बदल हा निश्चित आहे. मी सर्वप्रथम नारायण सुर्वे, गोरवाडी चरण कृती समिती यांना विनंती करते, नारायण सुर्वेंना विनंती करते की त्यांनी व्यासपीठावर आमंत्रित स्थानापन्न व्हायचं आहे. आणि मी श्री स्वप्नील दादा घोलप यांना विनंती करते की त्यांनी आजचे आपले प्रमुख व्याख्याते सोपानदादा कानेरकर यांचा सन्मान करायचा आहे. पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान करण्यात येत आहे. तरी मी सर्वांना विनंती करते की आपण टाळ्यांच्या गजरात या सन्मानाला दाद द्यावे.
सर्व मान्यवरांना विनंती आहे की आपण आपल्या जागी स्थानापन्न होऊन घ्यावेत. जीवनाचे सार कळते ग्रंथ आणि पुस्तक वाचून. जीवनाचे सार कळते ग्रंथ आणि पुस्तक वाचून. कार्यक्रमाचा उद्देश कळतो तो प्रस्ताविकेतून. आजच्या आपल्याला लाभलेले प्रमुख व्याख्याते सोपानदादा कानेरकर यांची प्रस्तावना देण्यासाठी मी विनंती करते सागर पावगे यांना की आपण सोपानदादा कानेरकर यांच्याबद्दल प्रस्तावना द्यावेत. सागरदादा पावगेंचं सर्वांनी टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आहे.
धन्यवाद ताई. खरं तर कार्यक्रमच एवढा एवढा उठून दिसतोय की प्रस्तावना सोपानदादा कनेरकर यांच्याबद्दल तुमच्या सर्वांच्या उपस्थितीत या ठिकाणी निर्माण झालेली आहे. जरा शांतता वाटते या ठिकाणी. चला तर एक जयघोष झाला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज के जय, भवानी
जय शिवराय.
जय शिवराय. जय शिवराय म्हटल्यावरच ब्रह्मांडातील 33 कोटी देव यांची पलटण एका साईडला बाजूला होते. का तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावामध्ये एवढी मोठी ताकद आहे की खरंच त्यांचं नाव हे संपूर्ण हिंदुस्थानात, संपूर्ण ब्रह्मांडामध्ये ज्याची ख्याती नावाजली जाते असेच आपले छत्रपती शिवाजी महाराज. सकल भूमंडळात छत्रपती शिवाजी महाराजांची बरोबरी तर सोडाच हो, त्यांच्या नखाची सर देखील कोणाला येणार नाही. अशा आपल्या स्वराज्य रक्षक, स्वराज्याचे सर्वप्रेरी छत्रपती छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा. आज आमचे सर्वांचे लाडके नेतृत्व, आमचे सर्वांचे मोठे बंधू म्हणून ओळखले जातात ते आदरणीय स्वप्नीलजी भाऊ घोलप यांचा अभिषेक चिंतन सोहळा आहे. त्यांच्यावर प्रेम करणारी भरपूर सारी मंडळी या ठिकाणी आहेत. केसरताई असतील, बरीचशी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं तर त्यांचा औचित्य साधून आज ज्यांच्याकडे एक ध्येयवेडा तरुण म्हणून पाहिलं जातं, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये परिवर्तनाची लाट ज्यांनी निर्माण केली, तरुणांमध्ये परिवर्तनाचा संघर्ष काय असतो, या संघर्षातून नवीन पिढी कशी निर्माण केली जाते आणि तो संघर्ष तरुणांच्या मनामध्ये कसा प्रेरित केला पाहिजे, कसा कसामध्ये वनवा पेटवला पाहिजे, याचं जिवंत मूर्तिमंत उदाहरण जर कोणी कोणी आपल्याला महाराष्ट्रामध्ये पाहायला लावलं असेल तर ते आपले सर्वांचे लाडके सोपानदादा कनेरकर साहेब आहेत.
खरं तर महाराष्ट्र घडवत असताना सर्वात जास्त योगदान जर कोणाचं असेल तर ते व्याख्याते असतील, प्रबोधनकार असतील. असे भरपूर सारे व्याख्याते आणि प्रबोधनकार आपल्याला या महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळतात. परंतु कीर्तनकार, व्याख्यान आणि व्याख्याते जर कोणाला पाहिले जात असेल, ज्यांच्याकडे कोणाकडे पाहिले जायचं असेल, त्यांच्या नावाचा उद्गार केला जातो, ते आपले सर्वांचे लाडके सोपानदादा कनेरकर आहेत. त्यांच्या कार्याचा आढावा एवढा आहे की तो मी सांगू शकत नाही. कार्याचा आढावा ज्यांचा सांगावा लागतो, ज्यांच्या पाठी पूर्णविराम लागतो, परंतु सोपानदादा कनेरकर यांच्या प्रत्येक कार्यापाठी हा स्वल्पविरामच लावला जातो. कारण आत्ताचं कार्य परत उद्याचं कार्य काय होईल त्याला स्वल्पविराम, पुढे कार्य काय होईल त्याला स्वल्पविराम. खरं तर मला त्यांच्या कार्याचा आढावा सांगायला या ठिकाणी खरंच लावलं, परंतु महाराज मला आपल्या कार्याचा आढावा सांगताना एक आत्ता जस्ट तुमच्यासोबत येताना मला आठवलं की तुमच्या कार्यक्रमाची तारीख घेण्यासाठी 3 महिने वेटिंग करावी लागते. सॉरी, मी लिफ्टमध्ये तुमचा फोन चुकून ऐकला, त्यावेळी क्षमा असावी, परंतु ते ऐकावं लागतं, कधी कधी चांगल्या गोष्टी मनात घ्याव्या लागतात. त्यांची तारीख घेण्यासाठी जवळजवळ 3 महिन्याचा वेटिंग पिरियड या ठिकाणी असतो. म्हणजे विचार करा त्यांचं व्याख्यान आणि प्रबोधन हे किती शक्तिशाली असेल. भारतीय संस्कृतीच्या आग्रहामध्ये सर्वात मोठं जर मोलाचं काम त्यांच्याकडून होत असेल तर या महाराष्ट्रामध्ये, या भारतामध्ये वृद्धाश्रम हे बंद झाले पाहिजे यासाठी सर्वात मोठा आग्रह हा त्यांच्यातून आपल्याला पाहायला मिळतो. बऱ्याचशा या गोष्टी मी त्यांच्याकडून खूप लिहून आणल्यात, कारण त्यांचा कार्याचा आढावा तेवढा आहे की तो वाचूनही माझ्या लक्षात राहणार नाही. त्याच्यातला एक अजून एक मी तुम्हाला सांगू शकतो की विद्यार्थ्यांना भगवद्गीतेच्या माध्यमातून यशाचा मूलमंत्र युवकांना आवडेल त्या भाषेत सांगण्याचा प्रयत्न करतात आणि ती भारतीय संस्कृती जपण्यासाठी ते धर्मासाठी असतील तर सर्वात जास्त व्याख्यान ते त्याच्यावरती करत असतात. भारतीय संस्कृतीमध्ये अजूनही त्यांनी तरुणीचा जागर असेल, कृष्णनीती असेल, या प्रत्येकावर प्रेम करण्यासाठी तरुणांना ते प्रबोधित करत असतात की तरुणांनी त्या गोष्टीमध्ये उतरलं पाहिजे, त्या गोष्टीतून आपला महाराष्ट्र आणि त्याची प्रेरणा नवीन जागी झाली पाहिजे. महाराष्ट्रातील पहिले असे व्यक्ती असतील ते ज्यांच्याकडून अश्रू आणि हास्य या दोघांमधून माणूस कसा घडवला जाईल याच्यावर पूर्णतः वेळ आणि पूर्ण प्रसार ते करत असतात. खरं तर त्यांचं कौतुक करावं तेवढंच कमी आहे. तसेच तरुणांमधील व्यसनमुक्ती असेल, अंधश्रद्धा असेल, या बऱ्याचशा विषयावर त्यांनी आपल्यावर या ठिकाणी उजाळा टाकले गेलेला आहे. खरंच ज्यांच्याकडे समजा तुम्हाला सर्वांना तर माहितीच असेल की समजा शब्दांमध्ये सामर्थ्य सर्वात जास्त असतं. शब्दांचे सामर्थ्य ज्यांच्याकडे सर्वात जास्त आहे, ज्या शब्दांमध्ये शब्दांची खाण त्यांच्याकडे आहे, असे आपले सर्वांचे लाडके सोपानदादा कनेरकर या ठिकाणी उपस्थित आहेत. मी त्यांचा स्वप्नील भावा स्वप्नील घोलप युवा मंचतर्फे हार्दिक हार्दिक स्वागत करतो. जर तुम्ही सोपानदादा कनेरकर यांना लक्ष देऊन ऐकाल तर त्यांच्या शब्दांना अमरत्वाचं वरदान आहे. तुम्ही ज्या क्षणाच्या आतुरतेने वाट पाहत होता, ज्यांना ऐकण्यासाठी तुम्ही या ठिकाणी उपस्थित राहिला आहात, मी त्यांना पाचारण करण्यास विनंती करतो की आपण आपल्या बहुमूल्य विचारांनी उपस्थितांना संबोधित करावे आणि मार्गदर्शन करावे. मी युवा कीर्तनकार माननीय श्री सोपानदादा कनेरकर यांना या ठिकाणी येऊन संबोधित करण्यासाठी विनंती करतो.
कर ना मागं. हॅलो. रत्नाकरा धोत्पदा हिमालय किरीटिनी ब्रह्मराजर्षी रत्नाढ्यम वंदे भारत मातरम. वंदनीय भारत माता, ज्या माणसानं हिंदवी स्वराज्याचं स्वप्न रचलं ते प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतव्य सिंहासनाधीश्वर अखंड शकलंकृत राजकार धुरंधर राजराज महाराज छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती संभाजीराजे, आम्हा तमाम तरुणांचा आराध्य विभूषी स्वामी विवेकानंद, विश्वरत्न भारतरत्न वंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आजच्या अभिष्टचिंतन सोहळ्याप्रसंगी ज्यांचा जन्मदिन आहे अशा आपल्या सर्वांचे लाडकी युवा नेते आदरणीय शिवभक्त स्वप्नील दादा घोलप, मंचावर उपस्थित संपूर्ण आदरणीय मंच, माझ्यासोबत आलेले आमचे आदरणीय सामाजिक आदिवासी विकास मंत्र्यांचे OSD आदरणीय केंद्रे सर, आदरणीय दांडगे सर, संपूर्ण आदरणीय मंच. आता सगळ्याचे नाव काही माझ्या पाठ नाही, इथे काही माझे शेत नाही किंवा इथे माझे मतदान नाही. संपूर्ण आदरणीय मंच, आचार्य प्राचार्य चित्रकार पत्रकार, खाली बसले, समोर बसलेले, आत बसलेले, बाजू बसलेले, मागं उभे बसलेले, चपला घालून आले, सोबत निघाले, बायकोसोबत आले, नवऱ्यासोबत आले, जेवून आले, खाऊन आले, पिऊन आले, कधी ना आलेले, पहिल्यांदा आलेले, कोणाला येऊन दिलेले आणि एवढं चांगलं व्याख्यान चालू असताना दांडी मारलेले, या सर्वांना मी जय श्रीराम करतो. मी जशी व्याख्यानाची सुरुवात तशी करायची आहे, सर्वांनी आपापले दोन हात असे घ्यायचे, असे घ्यायचे सर्वांनी, ताई सगळ्यांनी घ्यायचे.
मागच्या पुढच्या सगळ्यांनी घ्यायच्या आहे, स्टेजवरच्या घ्यायच्या आहे. चल बोल भारत माता की ठेवून द्या खाली, काही कामाची गोष्ट नाही.
जय.
मला असं वाटलं मी विदर्भातून आलो आहे. आणि हे शूटिंग बंद करा दादा, शूटिंग बंद, फोटो काढा दादा, हे मोबाईल काढून घ्या, काढून घ्या मोबाईल, काढून घ्या मोबाईल.
काही कामाची गोष्ट नाही.
मला असं वाटलं जमतंय. तुम्हाला आवाज येतोय ना? तुम्हाला आवाज येतोय ना? मागे येतोय ना आवाज? मला असं वाटलं मी अमरावतीवरून आलो, मला असं वाटलं मी अमरावतीहून आलो, विदर्भातून आलो. आम्ही विदर्भातले लोक आहे, रात्रीतून सरकार बदलू शकतो. त्याच्यामुळे आम्हाला असं वाटलं या मुंबईच्या लोकांचा आवाज गिवाज चांगला असेल, चेहरे गिरे चांगले असेल. काय चेहरे आहे पाय ना, पहिला लाईन मधले चेहरे पा, मागच्या लाईन मधले चेहरे पा, काही काही चेहरे तर असे आहेत जसे का मौतीतून आले आहे कसे चेहरे आहे. हसलं पाहिजे, हा हसलं पाहिजे. जो माणूस मोठमोठ्यानं जोरजोरानं हसते तोच खुल्या मनाचा माणूस असते. जो गालातल्या गालात हसते तो एक नंबरचा मुखणे असते. त्याच्यामुळे हसायचा, आनंद साजरा करायचा. आणि महिला मंडळ तुम्हालाच हसायचं आहे, हे कुठेही जाऊन हसून येते, त्याच्यामुळे तुम्हालाच हसायचं आहे. आणि हसण्याचे दोन तीन प्रकार असते. समजल्यावर हसते त्याला एक नंबरचं हसणं म्हणते, बाजूच्या हसून राहिला म्हणून हसते त्याला दोन नंबरचं हसणं म्हणते. आणि या सगळ्याच्यात आपण वेगळं नाही दिसा म्हणून असलेले तीन नंबरचं हसणं म्हणते. आणि दादा, भारत माता की जय बोलना पड़ेगा, भारत माता की जय बोलना पड़ेगा. अगर इस देश में रहना होगा तो भारत माता की जय बोलना पड़ेगा दादा. कारण की भारत हा एकमेव असा देश आहे जो इथल्या लोकांना तो प्रेम करतो, पण पाकिस्तानला दिवाळीला मिठाई देणारा देश हा दादा भारत असतो. त्यामुळे भारत माता की जय म्हटलं पाहिजे. आणि भारत माता की जय म्हणतो आपण, पाकिस्तान चुलता, लंडन मावशी म्हणत नाही. म्हणून भारत माता की जय म्हटलं पाहिजे. सात सुरों को एक लय में लाकर बोले, सात सुरों को एक लय में लाकर बोले, तुळजा भवानी के सेवक माती निर्भय होकर बोले, जिनके रगों में हो अपने पिता का खून, वही भारत माँ की जय जयकार बोले. बोलो बोलो भारत माता के, भारत माता के, छत्रपती शिवाजी महाराज के, धर्मवीर संभाजी महाराज के. आता असं वाटून राहिलं की मुंबईत आलो, नाही तर याच्या आधी असं वाटत होतं रोगाची कार्यशाळा आहे का. आणि आजचं व्याख्यान परिवर्तनासाठी आहे. आजचं व्याख्यान परिवर्तनासाठी आहे. परिवर्तन संसारा नियम आहे. कानाला झोमतोय रे आवाज बाळा, कानाला झोमतोय आवाज. ट्रेबल कमी कर, बेस ठेव, गेन ठेव फक्त. एकदम साऊंड चांगला आहे तुया, फक्त तुले मॉनिटर ठेवावं समजलं नाही. साऊंड चांगला आहे तुया, जाताना तू पप्पीच घेतो, एवढा चांगला साऊंड आहे. फक्त त्या मॉनिटर ठेवला असताना तो अजून चांगलं झालं असतं. त्याच्यामुळं आजचं व्याख्यान परिवर्तनासाठी आहे.
आजचं व्याख्यान परिवर्तनासाठी आहे. परिवर्तन संसार नियम आहे. परिवर्तन संसार नियम आहे. परिवर्तन झालं पाहिजे. परिवर्तन आजच्या व्याख्यानामध्ये झालं पाहिजे, झालं पाहिजे सर्वांना वाटतं, पण परिवर्तन लाट एवढी खराब आहे की सांगता येत नाही. भिकारला भीक देणे सेवा झाली, माझ्या भिकाराला कधी भीक मागण्याची पाळी होणे परिवर्तन झालं. शेतकऱ्यांची कर्ज कोणत्याही सरकारद्वारे माफ करणं ही सेवा झाली, पण त्या शेतकऱ्यांना कधी कर्ज मागण्याची पाळी होणे परिवर्तन झालं. एक रुपयात झुणका भाकर उपलब्ध करून सेवा झाली, पण एक रुपयात झुणका भाकर खाण्याची सवय लागू नये हे परिवर्तन झालं. असे परिवर्तनाची लाट काही दिवसाआधी माझ्या गावामध्ये आली. माझ्या गावाच्या सरपंचाने परिवर्तन लाट गेली. त्याने कोणाकडे व्याख्यान ठेवलं, दारूबंदीसाठी व्याख्यान होतं. मी त्या दिवशी उपस्थित होतो. सरपंच सांगायला लागला, दारूने असं होतं तसं होतं, फेफडे बिघडतात, असं तसं होतं, काय झालं काय नाही. सरपंच टेबल घेतला, टेबलावर दोन ग्लास घेतले, असं दारू घेतली, असं पाणी घेतलं, दोन्ही ग्लासामध्ये एक एक किडा टाकला. दारूतला किडा मेला, पाण्यातला किडा मेला नाही. तेव्हाच आपल्यासारख्या बसलेल्या श्रोत्यांपैकी एक उठला आणि म्हणाला, सरपंच साहेब, दारू पिल्याने पोटातले किडे मरतात म्हणून आम्ही दारू पितो. तुम्ही मला सांगा, मी एक तास दीड तास किती बोंबललो, मी बेंबीच्या देठ वाजून मी तर मेलोय, पण तुमच्या मध्येच जर परिवर्तन आलं तर कसं करणार? आज जे मी बोलतोय कानापर्यंत गेलं पाहिजे, कानापासून हृदयापर्यंत गेलं पाहिजे, त्या हृदयातून अंतर्मुखी झाली पाहिजे. इथं राम आला असेल ना, त्या रामाला सांगायचं का तुला दशरथ घरी वाट पाहत आहे.